दिलेला अधिकार आहे की निवडणूक बी लढू नये निवडणूक होणार नाही याचा अर्थ निवडणूक लढले असं होत नाही कायद्यानं घटनेनं अधिकार दिलाय जनता करते असं काय हे करा फक्त पॅलिकेवाल्यानंच निवडणूक लढायची कपडे घालणार

परंतु राजकारण मार्ग माझा नाहीये मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो आपल्या राजकारणा त्याला नको पडायचं कारण ते आपल्याला काही कळत नाही त्यात खूप चक्के पण जास्त असं म्हणतात मला माहित नाही ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घाला लागतं ला लोकाला लय ला ला गाड्या भरून न्यावं लागतं त्यामुळे त्याला नको पडायचं वाटतं आपलं आपलं जन आंदोलनावर आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं ते यशस्वी सुद्धा झाले शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं थोडं राहिले एक दोन तीन टक्के राहिले फक्त अंमलबजावणी झाली

आचारसहित मराठ्यांचं काम गुंतून ठेवायचं मराठ्यांचे पोरं मोठे नेवायचं अगोदरची घेतलेली कॅबिनेट मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने हो विषय सांगतोय अगोदरची आचारसंहिता लागायची अगोदरची कॅबिनेट घेतलेली सगळ्या सोयींच्या अंमलबजावणीसाठी घेतली तरीही त्यांनी ते केलं नाही वेळेवर कोण आडवा पडला हे माहित नाही विचारलं तरी त्यांनी सांगितलं मग अशा वेळेस होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा ते डाव साधला असं म्हणायचं या आचारसंहितेच्या काळात पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाची एक दीड महिना आंदोलन थांबत नाही थांबणार नाही कायद्याच्या नेमात आचारसहितेच पालन करून आहे लवकरच होणार लवकरच होणार आमच्यावर डाव डाव टाकलाय आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र ये अपेक्षित नऊशे करोड होणार दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला ती मिळाली ही सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण तेच आताच नाही चोवीस तारखेला एखादी डिक्लेअर होईल आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही पुढची मराठ्यांची भूमिका काय दिशा काय हे ठरवण्यासाठी ती बैठक आहे आणि नऊशे करोड कुठे घ्यायची हे ठरवलं जाणार आहे अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे आणि मला आज एक विशेष एक आवाहन करायचं की काही ता, पोरांना भरती त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागल्या तशा फोन यायला लागले त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे आरक्षण सगळ्या सोयार्यांचं मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजाव ओबीसी शाळा आरक्षणातून थांब पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचण येत असल्या त्यातून त्यांना कारण ईडब्ल्यू त्यांचं गेलेलं आहे आता घातलेलं आहे गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजून आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा तोच निर्णय त्यांचा आहे घ्यायचा की नाही परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही पण आम्ही ओबीसी आरक्षणाला ठाण विशेषतः सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही जातीवर घेतच नाहीत संवाद बैठक आहे जातीवर घेतच नाही संवाद बैठका प्रत्येक जण घेऊ शकतो गाव लेवलच्या आहेत शहरात तर ले शहर लेवलच्या आहेत एवढाच फरक आहे फक्त जातीवर आम्ही घेत नाही आणि घेणार पण नाही इथून पुढे मार्गदर्शन सोहळ्या घ्यावं लागते काय तुम्हाला येण्यासाठी लोक असं तुम्हाला वाटत असं वाटत नाही पण ते करू बी नाही त्यांनी ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर कारण असं वाटत नाही की पालकमंत्री तसं करत असतील म्हणून आणि ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही तर करत असतील तर निमित्तानं तो बाहेर पडलाय पडत नव्हता लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप गोळा आहे चेहऱ्यावर जात होता चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उसळ ना त्या निमित्ताने त्यांच्या पोटातला देश बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला ही अशी संवाद बैठक समाजाची गाठीपीठी घेतोय आशीर्वाद घेतोय त्यांचे जे संवाद साधतोय फक्त एवढाच उद्देश याच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही राजकीय मेळावे घेत नाहीत जातीचे मेळावे घेत नाहीत संवाद बैठका घेतो आणि आम्ही समाजाशी चर्चा करतोय आतापर्यंत तुमच्यावर भेट केल्या दाखल झाले आयोजकांना सुद्धा पुढे दाखल करण्यास पत्रकार परिषद घेतल्या हॉटेल चालकांना मालकटाकडून आता इथपर्यंत मजल चालली का आता पत्रकार परिषद नाही गृहमंत्री मला काहीच कळत नाही जाणून बुजून गृहमंत्री जाणून बुजून का करतात मला काहीच कळत नाही जो देशाचा चौथा आधार स्तंभ आहे जिथं न्यायाची मिळत नाही ती हा स्तंभ आहे मीडियाचा हे न्याय देण्याचं काम करतो गोरी गोर गरिबांना गृहमंत्री आता यांच्यावर निर्बंध घालणार आहे का गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देते लोक मी याच्या पलीकडे सांगतो मला गाडी देते म्हणजे आमचे नंबर लागलेले तू आज घेऊन याची उद्या येईल त्याला बोलू घेत तू गाडी कस का गृहमंत्री साहेब हे चांगलं नाही गाडी कसा बोलून घेतो त्याच्या दोन हजाराच्या तिची ऐकत नाही का डिझेल टाकायची त्याच्याकडे शेत नाही का आमचे लोक कष्ट करते व्याजानं पैसे काढते पण समाजाचे लेकर मोठे होत म्हणून गाड्यावाल्या सुद्धा बोलून घेतलंय गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल नका लाट घेऊन नाराजीची मी आज या बीडच्या नगरीतून जाहीरपणानं मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो बघा काही बदल करता आला तर कारण ही लाट चांगली नाहीये तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये कारण तुमचे बीडचे पोलीस सुद्धा तिकड जालना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत बघा सांगता आलं तर चांगलं होईल नसता मराठा आता आता मला पुन्हा जागा करावं लागेल गृहमंत्री साहेब मग माझी मुख्यमंत्री म्हणाले की मागे घेतले जात पण तुमच्या ताफ्यातल्या गाड्यांची नंबर डिटेल्स कुणाच्या गाड्या पोलिसांकडून लिहून नेलं जात आहे म्हणजे पुन्हा दाखल करण्याचा नाही आता आम्हाला मला गाव कळा नाही आम्हाला नेमकं येड्यात कोण काढतंय आम्हाला जनतेला कळायना मराठ्यासह सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे कारण आमच्यावर आलेली वेळ तुमच्यावर सुद्धा कधी काही येणार आहे तुम्ही आंदोलन करता त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो, जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर सगळं स्टॉप होईल कुणासुद्धा लोकांच्या घराला नोटिसा चिटकिन आमच्या पोरांना गेवरायचे असो अयिकाच्या पोरांना नोटिसा देणं बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं काय संबंध आहे जालन्याच्या पोराचा बीडशी

कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही राज्यभरात हे डबल डबल हजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले जेसीबी वर हो। मागच्या तेवीस डिसेंबरची मागच्या तेवीस डिसेंबरचे तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील गुन्हे जर मागे घेतले तर आणखीन चांगलं राहील

शेवटी बाप्पच जातीलाच मानलं पाहिजे जा, समाजालाच मानलं पाहिजे पण ज्याचा त्याचा था संस्काराचे भाग येत्या कोणाला मानायचं यांच एकदा या खाऊन हात पुसले यांनी विषय ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेळा उचलल्याला पण त्यांना हे माहित नाही एकदा जनतेने जर हात उचाल काहीच राहणार काहीच नाही राहणार कधी गुलाल लागणार ला नाही उधारणार नाही का काय नाही काय नाही शेवटी जनता सांभाळायला पाहिजे हे जनता नाही सांभाळत यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे मराठ्यांचे गोर गरिबांचे पोर मोठे झाले नाही पाहिजे आणि आपण फासून ठरेल यालाच मोठा करायला गोर गरीबांच्या पोराला आणि ते कसे मिळत नाही हे बघायचं म्हणून तर समाज पहिल्यांदा ऐंशी वर्षाची एका बाजूला गेला पहिल्यांदा आणि याचे परिणाम याला थोड्याच दिवसात दिसणार आहेत म्हणून पुन्हा एकदा सांगतो गृहमंत्र्यांनी शहाणपणाची भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिण्याचे खोटे दाखल करायला सुरुवात केली पुन्हा एकदा थांबवायचं मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं तिकडून एस काय सांगायचं एखाद्या पीआयनी काय म्हणलं तर मला फोन करून सांगा म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने ते काय पाठ तोडल्यासारखं करायचं हे प्रकार थांबले तर बरं होईल नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या

गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता त्याच्या घराला नेऊ शकता ना देऊन धम आहे तिथं घराला मा घरी एक दिवस मी त्याची ठेवणे दिसणार आहे एवढं गृहमंत्र्यांचा सा नोटिसांचा आदेश मी हटत नाही मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही जेल मध्ये सडायला तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही त्यांचं म्हणणं होत काय केलं पाहिजे मला आता काय होणार आचार आचारसंहिता लागली आता काय होणार आहे पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली कारण मी खरं बोलतो कधी पण त्यावेळेस त्यांना बोललेलो मी तुम्हाला सगळ्यात राखल सांग पिंपळाच्या टायमाला साष्ट पिंपळ आपण सोडत नाहीत कोणाला पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो मी सरकार म्हणून आलो नाही आपण याच्यात काय केलं पाहिजे मला काहीच होत नाही आता आचर्स आता काय आहे सगळे स्वरी त्या आता आता ते आचारसंहिता होत नाही आणि मग येऊन तरी काय होतो तरी म्हणले सांगतो मी काय गुन्हे हैदराबादच गॅजेट घेता येत का असं तसं बरीचशी त्याच्यावर चर्चा झाली घंटाभर चर्चा झाली पण ह्या नुसत्या मोग आता राजकारण माझा मार्ग नाही परंतु शेवटी समाज समाजाला एकत्र

आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाहिजे म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी त्यामुळे चोवीस ला बोलवलंय समाजाला समाजाचं आपलं काय डिसिजन होत आहे काही होऊ शकत चोवीसला त्याच आज काय सांगता येत मी नाही पण काही होऊ शकतो चलो धन्यवाद